श्री साईबाबा हयातीत असल्यापासून सुमारे शंभरपेक्षा जास्त वर्षांची परंपरा असलेल्या शिर्डीतील श्रीरामनवमी उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीन दिवसीय उत्सव प्रारंभ झाला असून मुंबई, नाशिक, गुजरात येथून विविध पायी पदयात्री पालख्या घेऊन शिर्डीत दाखल झाल्यानं अनेक दिवसांनंतर शिर्डीत भाविकांची गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाचं प्रथम दिवशी साई समाधी मंदिरातून श्रींची प्रतिमा, पोथी व विनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी पोथी, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा घेऊन तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानच्या मुख्य लेखाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी मंगला वऱ्हाडे, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्री साई सच्चरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी प्रथम अध्याय वाचन केला असून श्रीरामनवमी उत्सवानिमित्त समाधी मंदिरात जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी श्रींची पाद्यपूजा केली. श्रीरामनवमी उत्सवानिमित्त दानशूर साई भक्त व्यंकटा सुब्रमण्यम, बेंगलोर, कर्नाटक यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली असल्यानं मंदिर परिसर भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.